नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणी लक्ष द्या, या महिलांना मे महिन्याचा हप्ता मिळणार नाही. आता कोणकोणत्या महिला आहेत ही न्यूजची बातमी आहे. तुम्ही जर पाहिलं असेल मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मे मंथ इन्स्टॉलमेंट मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण एप्रिल महिन्याचा हप्ता मिळाल्यावर आता मे महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष नजर लागलं. परंतु आता लाडक्या बहिणींनो, या महिलांना हा मे महिन्याचा हप्ता मिळाला. बघा, टाइम नाव मराठीची न्यूज आहे आणि तुम्ही चॅनल आपल्या अजून सबस्क्राईब नसेल केलं चॅनलला सबस्क्राईब करून द्या, त्याची बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्य सरकारने महिलांच्या आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे आणि राज्यातील दोन कोटी अधिक महिलांना त्यांच्या खात्यात एप्रिलचा हप्ता मिळाला आहे. परंतु मे महिन्याचा हप्ता जो आहे तो लाडकीला येणार नाही. काय कारण आहे तर बघा, एप्रिल महिन्याचा हप्ता लाडकी बहिणीच्या बँक खात्यात नुकताच जमा करण्यात आला आहे. यानंतरचा मे महिन्याचा जो हप्ता आहे त्याकडे सर्वांचं लक्ष राहिलेलं आहे. आता कधी लाडक्या बहिणीच्या खात्यात तो हप्ता जमा होणार आहे, एक नवीन अपडेट समोर आली. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल लवकर सबस्क्राईब करून घ्या. मे महिन्याचा हप्ता बँकेत जमा होण्याची वाट पाहणाऱ्या महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. आता मे महिन्याचा हप्ता काही महिलांच्या खात्यात जमा होणार नाही. आता काही महिला म्हणजे कोणकोणत्या महिला आहेत, त्या महिलामध्ये कोणत्या महिला आहेत तर योजनेचे निकष आणि पडताळणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे काही निकष ठरवण्यात आले आहेत. मात्र योजनेच्या निकषात न बसणाऱ्या महिलांनी या योजनेचा लाभ घेतल्याचे आढळून आल्याने शासनाने पडताळणी प्रक्रिया राबवलेली आहे. या महिलांना योजनेतून वगळले जाणार आहे. आता कोणत्या महिला आहेत, आता हा व्हिडिओ सर्व महिलांनी सर्वांना शेअर करून द्या, सर्व ग्रुपला महत्त्वाची माहिती आहे. या पडताळणीत योजनेतील काही लाभार्थी महिला योजनेच्या अटी शर्तीनुसार अपात्र ठरत आहेत. अशा अपात्र ठरणाऱ्या महिला ज्या आहेत त्यांना योजनेतून वगळण्यात येत आहे. त्यामुळे आता अपात्र ठरणाऱ्या महिलांना मे महिन्याचा हप्ता मिळणार नाहीये. या योजनेसाठी पात्र न ठरलेल्या महिलांचा सन्मान निधी परत घेण्यात येणार नसून अपात्र ठरलेल्या महिलांना या योजनेतून वगळण्यात येत आहे. म्हणजे आता लक्षात असू द्या, तुम्ही ऑलरेडी अपात्र आहेत, म्हणजे ज्या काही योजनेच्या अटी आणि शर्तीमध्ये तुम्ही बसत नाही, तुम्ही फॉर्म भरला आहे, तुम्हाला आत्तापर्यंत पैसे आले, तर सरकारचं म्हणणं आहे तुम्हाला जे काय आम्ही आत्तापर्यंत एप्रिल महिन्यापर्यंत एकूण दहा हप्ते जमा केलेले आहेत, ठीक आहे, तर ते हप्ते आम्ही तुमच्याकडून वापस घेणार नाही, परत पैसे घेतले जाणार नाही, परंतु इथून पुढं तुम्हाला अपात्र केलं जाईल आणि अकरावा मे महिन्याचा जो हप्ता येणार आहे तिथून पुढं लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार नाही. त्यामुळे तुम्ही अपात्र झालायत का, तुम्हाला दहावा हप्ता मिळालाय का, त्याचीसुद्धा कमेंट करायची आहे. आणि जर मिळाला नसेल दहावा हप्ता तर कुठला जिल्हा आहे तुमचा आणि आत्तापर्यंत तुम्हाला किती हप्ते मिळाले त्याचीसुद्धा एक कमेंट करायची. त्यासोबत मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे पैसे लाडक्या बहिणीला जमा झालेत, अजूनसुद्धा तुम्हाला शुक्रवारी, गुरुवारी, बुधवारी लाडक्या बहिणीच्या खात्यात ते पैसे जमा झालेत आणि सोमवारी सु पासून सुद्धा लाडक्या बहिणीला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे पैसे जमा होतील. आता किती पैसे जमा झाले तर महिलांना आठशे सतरा रुपये, आठशे सोळा रुपये, आठशे अठरा रुपये अशा प्रकारे एका गॅसचे पैसे जमा झाले. असे वर्षाला तुम्हाला तीन गॅसचे पैसे जमा होतात. तुम्ही सुद्धा कमेंट करायची तुम्हाला गॅसचे पैसे जमा झालेले आहेत का. त्यातपूर्वी काही महिला असतील ज्यांना गॅसचे पैसे अजून नसतील मिळाले, तुम्ही अन्नपूर्णा योजनेचा फॉर्म भरा किंवा तुम्ही त्या ठिकाणी मुख्यमंत्री माझे लाडके बहिणीचा फॉर्म भरा किंवा उज्ज्वला योजनेचा फॉर्म भरा, तरीही तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना वर्षाला तीन गॅसचे पैसे मिळणार आहेत. आता एका गॅसचे पैसे तुम्हाला मिळाले साधारणतः किती भावांनो, अठरा आठशे अठरा आठशे सतरा पॉईंट पन्नास पैसे या प्रकारे पैसे जमा झाले. तुम्हाला सुद्धा जमा झाले असेल तर एक कमेंटच्या माध्यमातून सांगायचं आहे की मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजना फॉर्म भरला होता, तो हप्ता सुद्धा जमा झाला आहे आणि आता गॅसचे पैसे सुद्धा जमा झाले. आता योजनेमध्ये कोणते बदल केलेले आहेत किंवा नाहीत नेमकं काय, तर राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी काही दिवसापूर्वी म्हटलं होतं की तीन जुलै दोन हजार चोवीस नंतर कोणताही बदल करण्यात आलेला नाही. याबाबतचे स्पष्टीकरण मी स्वतः विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात दिलेला असून विधिमंडळाच्या कामकाजात त्याची नोंद आहे असं स्वतः कोर्ट म्हटलंय. तर राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती दिली. तरीही मुख्यमंत्र्यांनी माझी लाडकी बहीण योजनेबाबत सातत्याने अपप्रचार करणाऱ्या विरोधकांचं एकतर प्रशासकीय आकलन कच्चं आहे किंवा योजनेच्या देदीप्यमान यशाने त्यांचे मनोबल खचला असं राज्याच्या महिला बालकल्याण मंत्र्यांनी सांगितलंय. आणि विरोधकाच्या या अपप्रचाराला कोणीही त्या ठिकाणी लाडक्या बहिणी बळी पडणार नाहीत याची मला खात्री आहे. म्हणजे लक्षात असू द्या, बदल केलेला नाही. पूर्वी तुम्ही फॉर्म भरताना जे निकष आहेत तेच निकष आहे, पण त्या निकषाला तुम्ही फॉर्म भरला होता, तुम्हाला अपात्र केलं नव्हतं. परंतु आता तुम्हाला तुमच्याकडे चार चाकी वाहन आहे का, तुम्ही इन्कम टॅक्स भरतायत का, तुमच्या घरातलं कोणी सरकारी नोकरी लागलंय का, पाच एकरपेक्षा जास्त कुठल्या लाडक्या बहिणीच्या नावावर जमीन आहे का, असे काही जे गोष्टी आहेत या निकषे त्याची काळजी केली जाते, त्या निकषाची पडताळणी केली जाते आणि त्याच्यात तुम्ही अपात्र ठरला तरच तुम्हाला त्या ठिकाणी लाडक्या बहिणीचा मे महिन्याचा हप्ता तो जमा होणार नाही. खूप महत्त्वाची माहिती दिलेली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ लाडक्या ताईंनो तुम्ही सर्वांनी सर्वांना शेअर करा. का बरं शेअर करा, कारण काही महिलांना अजून हप्ता आला नाहीये. कुठला आठवा हप्ता आला नाहीये, नववा नाही आला, मग दहावा अकराचा विषयच नाहीये, त्या ताईंनी अपात्र झाले का चेक करा. काही महिला आत्ता या अकराव्या हप्त्यासाठी अपात्र ठरल्यात कारण त्यांचं वय वर्ष पासष्ट संपलेलं आहे, म्हणजे सहासष्ट वर्ष झालेलं आहे. आणि या योजनेची अट आहे आपली वय वर्ष एकवीस पासून वय वर्ष पासष्ट पर्यंत तुम्हाला लाडक्या महिला पैसे त्याचे जमा होणार आहे. त्याच्यामुळे हे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार नाहीत कारण तुमचं वय वर्ष आता पूर्णपणे पासष्ट संपले, सहासष्ट वर्ष झाले.
अशा लाडक्या बहिणी असतील त्या सगळ्या लाडक्या बहिणीला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. कमेंटमध्ये तुमचे जे काय मत आहे ते मांडा. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप सर्वांनी जॉईन करा, टेलिग्राम जॉईन करा. ठीक आहे, थांबतोय.